तर मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या Dugdhadoha YouTube चॅनलमध्ये. आजची तारीख 28 जानेवारी 2024, वार रविवार. आज आपण सांगोलच्या HF कालवडांच्या बाजारामध्ये आलेलो आहोत. मित्रांनो, यामध्ये सर्व लागवड योग्य आणि 4-5 महिन्याची कालवड कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ चालू करण्यापूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, पाडी बघा ही. बाय किती महिन्याची?
हे आहे 15 महिने.
किती महिन्याची?
13-14 महिने.
13-14 महिन्याची. दात लावला का?
नाही, आजच आहे.
दात आणि नाही लावला मित्रांनो, आदत आहे. किंमत काय सांगितली?
45.
45,000. तरी मागणी कुठपर्यंत चालू?
चालू आहे मागणी.
कितीपर्यंत?
30, 32, 34.
30, 32, 34 पर्यंत मागते मित्रांनो. पाडी चांगली मित्रांनो, काळी भांडी बुंडी चांगली क्वालिटीला. बाया, नाव नंबर सांगा की.
गणेश तिप्पन्ना रेवे, राहणार सांगोला.
नंबर?
8767284814.
गाव कुठलं?
सांगोला.
सांगोलीचे आहेत. जर आपल्याला पाडे घ्यायची असेल तर मित्रांनो अवश्य यांना संपर्क करू शकता. तर मित्रांनो, कालवड बघा ही. किती महिन्याचं आहे? किती महिन्याचं आहे?
1.5 वर्षाचं आहे.
1.5 वर्षाचं आहे. दाताला कसं आहे?
चौसा आहे.
दाताला चौसं आहे मित्रांनो. भरलंय का?
भरले.
किती महिने झाले?
एक महिना झाला.
1 महिना झालं भरून मित्रांनो. दाताला चौसं आहे. तर मालकाकडनं आपण किंमत जाणून घेऊ. काय किंमत होती? किंमत काय होती?
35,000.
35,000. द्यायची काय?
काय इकडे 5-4 कमी, इकडे तिकडे 30 पर्यंत.
30 पर्यंत होईल. 30 पर्यंत व्यवहार सांगतात मालक. जर घ्यायचं असेल तर अवश्य संपर्क करू शकता. आपलं नाव काय?
सीताराम मासाळ.
नंबर काय?
9552011163.
गाव कुठलं?
कातेवाडी, मोहोळ तालुका.
मित्रांनो, जर कालवड घ्यायचं असेल तर अवश्य संपर्क करा. तर मित्रांनो, पाड्या बघा ही. किती किती महिन्याचे आहेत?
8 महिन्याचे आहे.
हे 8 महिन्याचे आणि ही
6 महिन्याचे.
दोन्ही पण बुंडे आहेत मित्रांनो. एक 6 महिन्याचे आणि एक 8 महिन्याचे. क्वालिटीला चांगली, काळ्या भांड्या त्या. किमती काय सांगितल्या?
दोन्हीचे 52,000 रुपये.
52. पक्की काय होईल?
45 पर्यंत देऊ.
45 पर्यंत. 45 पर्यंत होईल असं सांगतात मालक. आपण पाड्या बघू शकता. आपलं नाव नंबर सांगा की.
दीपक भागवत वशेकर.
नंबर काय?
9767775980.
गाव कुठलं?
करकंब.
करकमचे मित्रांनो हे. जर आपल्याला पाड्या घ्यायच्या असेल तर अवश्य संपर्क करू शकता. तर मित्रांनो, वासरं बघा ही. बाया किती किती महिन्याची?
4-4 महिन्याचे.
4-4 महिन्याची. मित्रांनो, 4-4 महिन्याच्या पाड्या आहेत ही. काळ्या पांड्या बुंड्या आहेत दोन्ही पण. चांगले आहेत क्वालिटीला ते.
कुठले ते?
बाया कुठले आहेत?
कडलास.
कडलास. कडलासचे आहे त्या. किती किमती सांगितल्या?
हे दोन्ही 50 सांगतोय.
50 सांगितली. पक्की किती होईल?
फक्त 30,000 आलं तर द्यायचे.
पक्क 30,000 आलं तर द्यायची. मित्रांनो, पक्की 30,000 आली तर द्यायची सांगतात. जर आपल्याला घ्यायची असेल तर अवश्य संपर्क करा. सांगोला बाजारमध्ये आज आले अशा पाड्या आल्यात. नाव नंबर सांगा भाई आपला.
बाया लवटे.
नंबर?
7057244925.
तर मित्रांनो, वासरं घ्यायची असेल तर ह्यांना संपर्क करू शकता. मित्रांनो, पाड्या बघा ही. मला किती किती महिन्याचे आहेत?
ते 6-6 महिने, 4-5-5 महिन्याचे.
5-5 महिन्याच्या. 5-5 महिन्याच्या मित्रांनो पाड्या आहेत. त्या क्वालिटीला ती एकदम चांगली आहेत. पॅचला सगळ्या बुंड्या आहेत, त्या काळ्या भांड्या आहेत त्या. किती किती किमती सांगितल्या यांच्या?
ह्याच्या किमती 16-16 हजार किंमत सांगितली एकाची.
एकाची? एकाची 16-16 हजार किंमत सांगितली. तर फायनल कुठपर्यंत बसतात?
फायनल तिन्ही 35,000 जातात.
तिन्ही 35ला. तिन्ही 35ला सांगितले मालकानं फायनल. जर घ्यायची असेल तर अवश्य सांगोला बाजारामध्ये भेट देऊ शकता.
35ला विकतात.
आपलं नाव नंबर सांगा की.
बाळासाहेब भोसले, 9613561010.
गाव कुठलं?
अकलूज.
अकलूज. मित्रांनो, पाड्या घ्यायच्या असेल तर अवश्य यांना संपर्क करू शकता. तर मित्रांनो, कालवड बघा ही. बाया किती वर्षाचं आहे?
वर्षाचा आहे.
एका वर्षाचं आहे का? दाताला कसं आहे?
आदत आहे.
दाताला आदत आहे. भरलंय का आणि?
नाही अजून.
नाही का?
हिटवर आहे.
भरलं नाही मित्रांनो, हिटवर आहे. चांगलं मित्रांनो, काळ्या बांड बुंड आहे मित्रांनो. कालवड आज सांगोला बाजारामध्ये आलंय. काय किंमत सांगितली? किंमत 75,000.
75.
75,000 किंमत सांगितली. फायनल द्यायचं?
60ला मागते ती.
60ला मागते वे.
65 पर्यंत दे.
65 पर्यंत होईल. 65 पर्यंत होईल असं सांगतात बाया. जर घ्यायचं असेल तर अवश्य यांना संपर्क करा. ही पण आपल्याकडे येते का?
आपल्याकडे.
किती महिन्याची? किती महिन्याची ती?
हे अडीच, तीन चार, 3-4 महिने.
3-4 महिन्याची. 3-4 महिन्याची मित्रांनो. काळी बांडी सगळी बुंडी आहेत. अनेक जर घ्यायची असेल तर अवश्य यांना संपर्क करू शकता. किमती काय सांगितल्या?
यांचे 20-20 हजार सांगतोय.
20-20 हजार. 20-20 हजार. व्यवहाराला आल्यावर जमवून देणार की?
हा, दोन दोन.
व्यवहाराला आल्यावर अवश्य जमवून देतील. जर घ्यायचं असेल तर ह्यांना संपर्क करा. नाव नंबर सांगा भाई आपला.
90 75 94 91 94.
90 75 94 91 94. गाव कुठलं?
रोहन दोरकर, अकलूज.
अकलूज. मित्रांनो, अकलूजचे ते यांच्याकडं अशा प्रकारे टॉपचे कालवडे मिळतील. जर घ्यायचे असतील तर अवश्य यांना संपर्क करू शकता.